नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज पुन्हा एकदा राहुल गांधी यांनी एक मोठी प्रेस कॉन्फरन्स घेतली, ज्याला हायड्रोजन बॉम्बवाली प्रेस कॉन्फरन्स म्हणलं. आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी यांनी परत एकदा व्होट चोरीचा तिसरा अध्याय, हरियाणामध्ये कशा प्रकारे व्होट चोरी झालेली आहे आणि यावेळेला राहुल गांधी यांनी जे सांगितलं ते आधीच्यापेक्षा खूप जास्त वेगळं आहे. ते काय काय आहे मी तुम्हाला सांगणार आहे. राहुल गांधी यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये ज्ञानेश कुमार यांचं एक वाक्यसुद्धा ऐकवलं आणि त्याच्यावरून म्हटलं की शकल से पता चल रहा है की फेक रहा है करके. त्याच्यानंतर अजून एका मुलीविषयी त्यांनी सांगितलेलं आहे, हा तिचा फोटो. ही मुलगी खरं तर भारतातली नाही आहे, पण 22 ठिकाणी तिचं नाव आहे, मतदारसंघामध्ये 22 बूथवर तिचं नाव आहे. आणि ह्या मुलीविषयी सांगितलं, अजून काय काय गोष्टी त्यांनी रिव्हील केल्या त्या मी तुम्हाला सांगते. तर राहुल गांधी यांनी सुरुवातीलाच सांगितलं की आज गुरु नानक जयंती आहे, त्यांच्याविषयी मला आदर आहे आणि ते सत्यासाठी झगडत होते आणि त्यांचा आदर्श ठेवून आज एक आपण परत एकदा नवीन गोष्टी सांगणार आहोत. राहुल गांधी यांनी यावेळेला आवर्जून हे सांगितलं की यापैकी जे काही आहे 100% खरं आहे आणि सगळं प्रूफसहित मी दाखवतो आहे. काय काय पुरावे दाखवले तर सगळ्यात पहिलं आणि ज्याचं म्हणजे सगळीकडे जो व्हिडिओ व्हायरल होतोय, जो फोटो व्हायरल होतोय तो म्हणजे ह्या मुलीचा फोटो. ही मुलगी कोण, कुठली असं राहुल गांधी यांनी पहिल्यांदा विचारलं. तुम्ही त्यांचा हा व्हिडिओच एकदा बघा.
अब मैं आपसे पूछना चाहता हूं और हरियाणा के युवाओं से पूछना चाहता हूं, हरियाणा की जनता से पूछना चाहता हूं कि ये कौन है, इसकी एज क्या है, ये कहां की है, इसका नाम क्या है। ये आपको बता सकता हूं, कभी इसका नाम सीमा, कभी स्वीटी, कभी सरस्वती। 22 बार हरियाणा के युवा, अच्छी तरह सुनिए, 22 बार 10 बूथ में इसको वोट देने का मौका मिलता है। 22 बार 10 बूथ में राय असेंबली में वोटर लिस्ट पे है। कहां की है? ब्राजील की है। हरियाणा की नहीं है, हिंदुस्तान की नहीं है, ब्राजील की है, मॉडल है, हरियाणा की वोटर लिस्ट पे है। चेक करना है तो वो उस पर आप उसको स्कैन कर दीजिए, देख लीजिए। इससे क्या पता लगता है? इससे पता लगता है कि यह सेंट्रलाइज्ड ऑपरेशन है। क्यों? क्योंकि यह 10 बूथ में इसकी फोटो आती है। इसका मतलब यह बीएलओ का काम नहीं है, यह सेंटर से डेटाबेस में यह डाला गया है। ब्राजील की महिला 22 बार 10 बूथों में हरियाणा में वोट कर रही है।
तर हे याच्यात काय सांगितलं राहुल गांधी यांनी की ही मुलगी भारतातली नाही, ही ब्राझीलची नागरिक आहे. तिचा QR कोडसुद्धा दिलेला होता, तुम्ही सुद्धा स्वतः सर्च करू शकता. मग आता ह्या मुलीने नाव नोंदवले असेल का? तर राहुल गांधी म्हणतात की काय झालं असेल माहीत नाही, पण ह्या मुलीच्या नावाने असं अकाउंट काढून होऊ शकतं की ज्या लोकांना ते असतं ना की कोणीतरी गैरहजर आहे किंवा काही आहे किंवा यांचे जे काय वेगवेगळ्या गोष्टी थ्रू हे मतदान करवतात किंवा जे इथले मतदार नाही आहेत, जे आज समजा या गावामध्ये मतदान आहे पण मी इथली मतदार समजा नाही, मी वेगळ्याच राज्यातली असेल तर मी इथे मतदान करणार नाही, माझा हा हा भाग कोरा राहील, त्यामुळे अशा व्यक्तीला पाठवायचं आणि कोणाच्या तरी नावाने मतदान करून आणायचं. असे वेगवेगळ्या गोष्टी इलेक्शनमध्ये होत असतात, त्यातलाच हा प्रकार असू शकतो. 10 वेगवेगळ्या बूथवर कधी सीमा, कधी स्वीटी, कधी सरस्वती, कधी लक्ष्मी, स्वीटी, रश्मी असे सगळे नावं घेऊन ह्या बाईच्या नावाने तुम्हाला इथे व्होटर कार्ड बनलेलं दिसतंय. त्यामुळे राहुल गांधी म्हणतात की हे काही असं एक एकट्या लेवलवर नाही, हे कुठलं तरी सेंट्रलाइज पद्धतीने यांनी असे नावं टाकलेले आहेत. जसं मागच्या वेळेला त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे काय म्हणूया, सिरियल नंबर 1 असेल त्याचाच वापर करून सगळीकडे जे आहे ते नावं बदलण्यात आलेले होते. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की हरियाणामध्ये ते असं म्हणतात की हे सरकार चोरी केलेलं आहे. म्हणजे हरियाणामध्ये जेव्हा इलेक्शन झालं कुणीच असं म्हणत नव्हतं की हरियाणामध्ये भाजप येईल, नाही म्हणतच नव्हतं. हरियाणाचे लोकही म्हणत नव्हते की इथं भाजप येईल. आणि इवन एक्झिट ओपिनियन पोल जे असतात, म्हणजे मतदान व्हायच्या आधीच्या चाचण्या ज्या असतात, अंदाज बांधले जातात, तर वेगवेगळ्या प्रकारचे ओपिनियन पोल काय आहे ते तुम्ही इथे बघा. तर ह्या ओपिनियन पोलनी सुरुवातीला कुठेही भाजपला जास्त जागा दिलेल्या नाही आहे. बघा, जिथं दैनिक जागरणनी जे दिलेलं आहे की काँग्रेसला 54 जागा येतील, BJPला 29 येतील. त्याच्या आधी एकाने सांगितलं काँग्रेसला 58 येतील, BJPला 20 येतील, एकाने सांगितलं काँग्रेसला 62, भाजप 24. हे आकडे बघा, इथे कुठेही भाजप तुम्हाला 30च्या वर कुठल्याच ओपिनियन पोलनी दाखवलेलं नाही आहे. म्हणजे इलेक्शन व्हायच्या आधी कुणीच म्हणत नव्हतं 30 जागाच्या वर भाजप तिथे जिंकून येईल, पण झालं काय तर एकदम उलट झालेलं आहे. ह्याच्यापेक्षा तिप्पट चौपट त्यांना मतदान मिळालेलं आहे. हे कसं? तर भाजपचे मुख्यमंत्री म्हटले होते की हमारे पास सब व्यवस्था है, म्हणजे आमच्याकडे काहीतरी व्यवस्था आहे, तुम्ही काळजी नका करू, लोकांनी मतदान नाही केलं तरी आम्हालाच पडणार आहे. भाजपच्या लोकांना हे माहिती आहे, कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती आहे, पण हे तुमच्या आणि माझ्यासाठी चांगलं नाही आहे. कारण असं जर होत असेल तर इथून पुढे मग हे विकास विकास काय करणार नाही, शाळा बंद करतील, भरपूर महागाई करतील. आणि तुम्ही जर विचार कराल की पुढच्या निवडणुकीला मी ह्यांना पाडतो, नाही पाडू शकणार, कारण त्यांनी सगळं सिस्टीमच हायजॅक केलेली आहे. तर त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेले की काँग्रेसचा हा जो विजय होता त्याला हारमध्ये कन्वर्ट केलेला आहे. काँग्रेसचं सरकार जे येणार होतं त्यांनी ते भाजपचं सरकार तिथे आणलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी ह्याच्यावर जे आहे ते हे केलेलं आहे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट त्यांनी दाखवली, ते म्हणजे 4-5 लोकांचे व्हिडिओ दाखवले. हे जे 4 फोटो आहेत ह्यातले हे चारही लोक व्हिडिओमध्ये स्वतः सांगत आहेत की लोकसभेच्या इलेक्शनला म्हणजे 4 महिने आधी झालेलं इलेक्शन, तेव्हा आम्ही मतदान केलं, विधानसभेला मतदान करायला गेलो तर आमचं नावच नव्हतं. म्हणजे काय केलं असणार आहे, ह्यांचे नावं काढून तिथं विधानसभेला काय आहे, बाकीच्या राज्यांमध्ये नसतात, ज्या वेळेला सगळ्याच राज्यामध्ये एकदाच नसतात, मग ते एक वेगवेगळ्या ठिकाणी मतदान करू शकतात. तर कोणाची तरी नावं काढून त्या ठिकाणी कोणाची तरी तात्पुरते नावं टाकले आणि मग परत हे केलं, हे एक असं सगळं केलेलं असू शकतं. कारण हे शक्यच नाही ना, कुणी फॉर्म भरला नाही, कुणीही ॲप्लिकेशन केलं नाही, ट्रान्सफर झाले नाही, स्थलांतरित झाले नाही, तिथंच राहतात बिचारे. लोकसभेला केलं, विधानसभेला नावच नाही, असं सहज नाही होत आणि खूप मोठा फ्रॉड आहे हा. त्यानंतर अजून एक खूप एका बाईचं तुम्हाला दिसत असेल, ही महिला फक्त 2 पोलिंग स्टेशनवर तिचे 2 पोलिंग बूथवर तिचं नाव कितीदा आलंय, 223 वेळा. 223 वेळा ही बाईजीचे फोटो तुम्हाला सिमिलर दिसते पिवळ्या साडीतली. 223 वेळा हिचं नाव 2 बूथवर विचार करा कशासाठी आलं असेल. आता तुम्ही म्हणाल की 223 कुठे, पण तेच परत एकदा की कोणीतरी आजारी आहे, काहीतरी आहे, म्हातारा आहे, असं कारणं द्यायची आणि त्याच्यावरनं मग त्यांच्या नावाने कोणीतरी तिसरं मतदान करून येऊ शकतं. आणि तिसरं म्हणजे कोण आणि कोणाला मतदान करतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हां, या इलेक्शनच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी यांनी अजून एक केलं, ते म्हणजे डायरेक्ट भाजपला टार्गेट केलं. त्यांनी सांगितलं की हे भाजपने केलेलं आहे. फेक एंट्रीजचा एक मोठा ढीगच आणला होता त्यांनी. हा बघा ढीग, एवढा मोठा ढीग, हे सांगत आहे फेक एंट्रीज आहेत. म्हणजे फोटो जर पाहिले कुठे गिचड माचड आहे, ब्लर आहे, काहीतरी दुसरा प्राण्याचा फोटो आहे, कशाचा तरी फोटो आहे. एवढा ढीग तुम्ही विचार करा. आणि जिंकायला किती लागतात हो? फक्त 22,000 मतांनी काँग्रेस पडले हरियाणामध्ये. म्हणजे 22,000 मतं जर असती तर काँग्रेसचं सरकार असतं. आता हेच 22,000च्या वर आहेत मला असं वाटतं, ह्या जो ढीग जर पाहिला आपण तर. तर हे अशा प्रकारे येणारं सरकार यांनी पाडलेला, येऊ दिलेलं नाही असं राहुल गांधी यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं. हाऊस नंबर 0 विषयी अजून एक त्यांनी सांगितलं. आपल्याला आठवतंय की ज्ञानेश कुमार काय म्हटले होते की हाऊस नंबर 0 कोणाचं असतं, तर ज्यांच्याकडे घर नसतं त्यांचं हाऊस नंबर 0 असतं. त्याच्यावर राहुल गांधींनी त्यांचे लोकं पाठवले हाऊस नंबर 0वाल्या, तर लक्षात आलं की असं सापडतच नाही. आणि मग हाऊस नंबर 0 मुद्दामूनच दिलेला असू शकतं की कोणी सापडूच नाही, कारण घर क्रमांक दिलेला असतं तर घर तरी सापडतं. त्यानंतर काही घरं दिले होते, एका घरामध्ये 107 वोटर आहे, एकशे घरामध्ये 500 वोटर आहे आणि जाऊन पाहिलं तर त्या घरात कोणीच राहत नाही. ही अशी परिस्थिती हरियाणामधल्या या हायड्रोजन बॉम्बमध्ये त्यांनी सगळे प्रूफ सांगितले, दाखवले. आणि शेवटी त्यांचं म्हणणं काय होतं की ते ज्ञानेश कुमार CCTV का नाही देत आहे? अरे मग ते कळलं असतं ना, ह्या बाईनी 223 वेळा दिलं नाही तर मग कोणी दिलं, मग कोण आहे जो डबल डबल गेला, किंवा कोण आहे नवीन जो गेला, जो इथला नाही आहे, जो गावातला नाही आहे, गावातली नाही आहे, हे कळलं असतं म्हणून CCTV देत नाही आहे असं सुद्धा राहुल गांधी यांनी सांगितलं. आजची प्रेस कॉन्फरन्स अजून काय सांगायचं मला खरंच कळत नाही की अजून काय सांगायला पाहिजे. आणि एकीकडे इलेक्शन कमिशन आहे की ते झोपेतच आहे, त्यांनी ठरवलेलंच आहे आपल्याला काय करायचं आहे. पण ते झोपेत जरी असले ना की भारतातली जनता मला असं वाटतं की इतकी झोपलेली नाही आहे. भारतातली जनता त्यांना नक्कीच म्हणजे इतके सगळे घोळ करून पण काँग्रेसला किती कमी पडले, फक्त 22,000. आणि 5-5 लाख फेक वोटर टाकलेले आहेत त्यांनी, 5-5 लाख हे आहे इनव्हॅलिड आहे, म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी आहेत. आणि तरीही 22,000 कमी पडले. म्हणजे इतकं सगळं करूनही म्हणजे काँग्रेसला कितीतरी मतं पडली असती, पण ह्यांनी एवढे घोळ केले तर ती म्हणजे कमी असलेला जो काही कोटा आहे तो हे झालेला आहे. या सगळ्या गोष्टी होत्या. या सगळ्या गोष्टींवरच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. आणि अर्थातच आता याच्यावर आपले मुख्यमंत्री येतील, परत पप्पू पप्पू करतील, असं काय काय करतील, नंतर त्यांचेच मंत्री येतील, मग ते सांगतील बघा बघा वोटर. अरे इथं मुसलमान पण त्यांनी आणून दाखवले लोक, काही मुस्लिम होते ज्यांनी सांगितलं आमचे नावं गेले. हरियाणा त्या बिहारमधला एक माणूस आणला होता, तो म्हटलं आमच्या अख्ख्या फॅमिलीचं नाव काढून टाकलेलं आहे SIRमधून. परत परत आम्ही म्हणतोय पण आमचं कोणी ऐकत नाही आहे. अशा सगळ्या गोष्टी आहेत. इथं धर्माचा काहीच संबंध नाही आहे. कोणत्याही धर्मातले डुप्लिकेट असू दे, सगळ्यांना काढा. आणि या सगळ्याविषयी मला असं वाटतं देशाला जागृत करण्याची गरज आहे. प्रत्येकाने याच्याविषयी बोललं पाहिजे. तर आज इथेच थांबते. Thank you so much.
ये देखिए ज्ञानेश जी का ज्ञान सुनिए जरा। ये कह रहे हैं कि हाउस नंबर 0 का मतलब होमलेस, जिसके पास घर नहीं है। इलेक्शन कमिश्नर खुलकर देश को झूठ बोल रहे हैं। हम यहां पे सच बोल रहे हैं और जो भी ये बोलेंगे हम इसको क्रॉस चेक करेंगे, डबल चेक करेंगे और आपके सामने रखेंगे। इनको सुनिए,
जिन लोगों के पास घर नहीं होता, आप लोग भाग्यवान हैं, कई लोगों के पास घर नहीं होता, लेकिन उसका नाम भी मतदाता सूची में होता है और उसका पता क्या दिया जाता है?
सरदार जी का एक्सप्रेशन देखिए।
उसका पता वो जगह दी जाती है जहां वो व्यक्ति रात को सोने आता है, कई बार सड़क के किनारे, कई बार पुल के नीचे या कई बार लैंपपोस्ट के किनारे।
तो ये देखिए हाउस नंबर 0, और ये एक उदाहरण है, हमारे पास बहुत सारे उदाहरण हैं।
जिन
थोड़ा जूम इन कीजिए। नरेंद्र जी हैं, ये इनका घर है।
अब प्रॉब्लम क्या है, जब हाउस नंबर 0 होता है और अगर हम वोटर को चेक करना चाहते हैं तो तकरीबन इंपॉसिबल है। हमने इनके गांव में किसी को भेजा, लोगों को भेजा, फोटो से वेरीफाई करना पड़ता है, ढूंढ ढूंढ कर ढूंढ ढूंढ कर ढूंढ ढूंढ कर ये है। उसके बाद फिजिकली हमने पता लगाया कि ये उसका घर है। ऐसे बहुत सारे उदाहरण हैं। मेरा घर छीन लिया, अब नरेंद्र का भी छीन रहे हैं।